नमस्कार मित्रांनो, तुमचं रुद्रांश शॉर्ट्समध्ये स्वागत आहे बघा. आता तुम्ही तर म्हणणार बघा, हे धूर आणि जाळ कसा काय निघायला लागलाय. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघायला लागतोय बघा, काय काय केलंय ते तुम्हाला सगळं दिसेल. तर राम राम. बघा, आता आमचं चाललंय नियोजन सगळं जाळ लावायचं. जोडीदार पण आलाय, त्यानं नियोजन केलं होतं की सगळं सुट्टी द्यायची नाही म्हटला, जाळा जाळी करायचीच, कारण देव्या वाळल्या पाहिजेत. त्यानं लगेच बघा जाळान फोडायचं चालू केलं. कायसाठी तर त्याला खाली जरा धुपलं पाहिजे, त्याशिवाय ते वाळायचे नाही, म्हणून नियोजन करून ठेवलं. जाळला पण जाळ धूर संगच केले बघा. आता पहिली प्लेट घातली ती बघा मोठ्या देवीच्या खाली, कारण की सुट्टी द्यायची नसते, एवढी डोक्यात ठेवायचं, रामडा करून सोडायचाच. लगेच सुट्टी दिली नाही, लगेच थांबतोय आम्ही. दुसरी देवी घेतली आणि त्या देवीच्या खाली पण बघा धुपलं. सुट्टी द्यायची नाही, विषय रामडा करायचा एवढं डोक्यात आमच्या आहे, कारण सकाळपर्यंत वाळल्या पाहिजे तो ही डोक्यात आहे. आता बघा कशा वाफा निघते, निघते का नाही. आता ताप आल्यागत होत असेल, ताप आल्यागत, कारण की वाळल्याशिवाय राहत नाही देवी. आता विषय रामडा. आता जाळ पण तुम्हाला दिसतोय का नाही कसा लागलाय, पण जिथले तिथं सगळं आहे, टच कशाला होत नाही बघा. आता वापाले त्या बिपाले त्या सगळं ओके व्हायला लागले, सकाळपर्यंत खट होते त्या, एवढं 100% दिसतंय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर 100% शेअर करायला विसरू नका, लाईक कमेंट करायला तर विसरूच नका, कारण आपलं काम एक नंबर आणि टॉपचंच होणार. आणि फिनिशिंग झाल्याशिवाय आम्ही सोडत नसतो, कारण इथं रामडाच फक्त होणार. कसा रामडा.